नमस्कार मैत्रिणींनो, रत्ना बोडके रेसिपीत आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे हरभऱ्याचे फुटाणे. तर हरभऱ्याचे फुटाणे घरच्या घरी कसे बनवायचे, चला तर मग आपण बनवूया. हे बघा, इथं मी हरभरे घेतलेले. तर हरभरे आपण 10 मिनटं भिजवून घेतले तरी चालेल किंवा फक्त तुम्ही धुवून घेतले तरी चालेल फुटाण्यासाठी. तर आता मी इथं पाणी ओतते. बघा, तुम्हाला वाटलं तर 10 मिनटं तुम्ही भिजवू शकता किंवा लगेच स्वच्छ धुवून आपण फुटाणे बनवू शकतो. हे बघा, छान असे मी धुवून घेतले स्वच्छ. आता एक 5 मिनटं आपण थोडेसे सुकवून देऊ, थोडेसे ओलसर पण पाहिजे. आता आपण मीठ घालून घेऊया. हे बघा, कढईमध्ये आपण मीठ टाकून घेतलंय. जास्त प्रमाणात गरम करायचं आहे आपल्याला, म्हणजे छान असे आपले फुटाणे ते तयार होतील. मीठ छानपैकी तापलंय, यात आपण आता हरभरे घालूया. जास्त प्रमाणात नाही, थोडे थोडे छान असे मिक्स करून घ्यायचे. हरभरे ओलसर असल्यामुळे त्याला मीठ छानपैकी लागलं जातं आणि खारसट फुटाणे तयार होतात. गॅस फास्टच ठेवायचा आहे, कमी नाही करायचा आहे. हे बघा, तयार होऊ राहिले, आवाज येतोय. हे बघा किती छान तयार होऊ राहिले. छान असे आपले हरभरे तयार झाले, आपण काढून घेऊया आता. हे बघा, असे झाऱ्यांनी काढून घ्यायचे. हे बघा किती छान तयार झाली. हे बघा, हे बघा, आता सगळे हरभरे आपण असेच आता टाकून घेऊया. हे बघा, छान असे घरच्या घरी आपण फुटाणे तयार केले. किती छान दिसतात हे बघा, मस्त फुलले. हे बघा, छान असे आपले फुटाणे तयार झाले घरच्या घरी, अगदी सोप्या पद्धतीत आणि कमी वेळेमध्ये. बाजारातून आणायची काही एक गरज नाही, अगदी कमी वेळेत आपण घरच्या घरी बनवू शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कसे वाटतंय हे मला कमेंटमध्ये कळवा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.